नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभविवाह या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता आकाश आणि भूमी त्या बॉडीची ओळख पटवतात आणि ते सांगतात की ही आत्या नाही म्हणून. त्यानंतर मात्र इन्स्पेक्टर गायकवाडसोबत ते आत्याचा शोध घेत असतात. त्यामुळे त्यांच्या लक्षात येतं की इथनं मात्र गाडीच्या चाकाच्या निशाण्यावरनं कळत आहे गाडी या दिशेने गेलेली आहे. त्यामुळे मात्र आता ते पुन्हा शोध घ्यायला सुरुवात करतात आणि त्याच दिशेने जाऊ लागतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता भूमी आणि आकाश मात्र आपल्या गाडीमध्ये घरी निघालेले असतात. तेवढ्यात मात्र त्यांचं लक्ष जातं की अमोली कोणाशी तरी बोलत आहे आणि बाळ मात्र एक बाई चोरी करून पळत आहे. आणि आता भूमी मात्र आकाशला ते दाखवते, परंतु आता ती त्या बाईच्या मागे पळते आणि आता ती बाईसुद्धा बाळाला घेऊन जोरातच वेगाने पळत असते, परंतु भूमी मात्र तिचा पाठलाग करते आणि तिला गाठते. त्यानंतर मात्र भूमी जेव्हा तिला पकडते तेव्हा तिच्या हातातनं बाळ हिसकावून घेते आणि आता त्या बाईला जोरातच एक कानाखाली वाजवते. इतक्यात मात्र तिच्या मागोमाग अमोली तिथे पोचते आणि अमोलीचा गैरसमज होतो की भूमीनेच बाळाला चोरलं आणि ती तिला घेऊन पळत होते, म्हणून अमोली मात्र भूमीवर हात उगारणार. इतक्यात आकाश तिथे पोचतो आणि आकाश मात्र आता अमोलीचा हात अडवतो आणि हे बघून मात्र अमोली त्याच्याकडे आश्चर्याने बघते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.